यका फका यका फका यका फका. ऐको
द्वारावर कोणाचा तरी आवाज येतो.
आहे.
राज्यातल्या स्वयंवर तुक्षणी यका फका यका फका.
सेनापती त्यांच्या स्वागतासाठी आहे.
हो गृहस्थ, कोण तुम्ही आणि कुठे चाललात?
नऊ अहो नवयो मी नमस्कार करतो, नमस्कार करतो.
हो थांबा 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 थांबा. अहो मला नमस्कार आणि कशासाठी?
होय तर हा दैवाचा लगीन हा तुमचा.
अहो तुमचा देव.
अहो सेनापती, द्वारापाशी आवाज येतोय.
काय झालं?
इथं येऊन त्यांचं स्वागत करा, त्यांना आतमध्ये घेऊन या.
या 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 अजून या.
नाही हो, अजून पुढे तुमच्या कधी काय होतो आणि या यक फाक यक फाक यक फाक जाता.
हा या ना, या ना, इथपर्यंत या. अरे वा,
तुमच्या होतो किती आहे माका नको.
अहो हे स्वयंवर आहे, लग्न सोहळा आहे. इथे तुम्हाला सगळं लखलखीत प्रकाशितच दिसणार.
हा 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 हा.
पण तुम्ही कुठून, कसे आणि तुमचं नाव काय जरा कथित तरी करा.
माझं नाव,
तुमचं आधी गाव काय सांगा, नाव सांगा.
गाव माझं ऐकतो तुमका, वडाच्या पुढे
हा म्हणजे हा
पाटाच्या अलीकडे
हम्म
फुललोबी.
वडाच्या पुढे पाटाच्या अलीकडे. वा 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 वा, सुंदर गावाचं नाव आहे तुमच्या. पण तुमचं नाव काय?
हा आता कसा झाला? माझं नाव विचारलंच ना, गावाचं नाव विचारलं.
हा सांगा सांगा. हो
भले माका सगळे जण दादा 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 म्हणून ओळखतो, ती आवतो कसो.
हम्म पण गृहस्थ तुम्हाला दादा म्हणतात.
हा
अहो पूर्ण नाव काय तुमचं असं मी विचारतोय.
हा हा आता समजला. पुरा नाव कित्याक होया तुमका?
म्हणजे शेवटी हे लग्न आहे ना, लग्नाच्या ठिकाणी आला, अर्थात पूर्ण नाव कळलं तर आनंद होईल.
हा मायुती हनुमान रघुनाथ असा माझा नाव.
काय म्हणालात?
मायुती हनुमान रघुनाथ.
काय सांगता?
होय तर बापाजीचं नाव पुढे काढू भया उघड्या नाका.
म्हणून वडिलांचं नाव पहिलं आणि नंतर तुमचं नाव.
पहिला पहिला. हा, आता कसा राहिला?
अहो, तुमच्या शरीराचं जर मी व्यवस्थित निरीक्षण केलं, तुमच्याकडे जर मी व्यवस्थित बघितलं तर सगळं चित्र विचित्र दिसतंय मला.
कोणता? हा हा हा. तिथला तिथला नाही, तिथला घेऊन येऊच नाही.
अहो, तुमच्याकडे बघितल्यानंतर जरा वेगळं वाटतंय मला.
हा हा हा, माझ्याकडे काय काय तुमका वेगळा वाटता?
हा. अहो, तुमच्या या उजव्या नेत्राकडे बघितलं तर काय काय हे काय झालंय तुमच्या उजव्या नेत्राला?
हा, ह्या तुमका काय सांगा भया?
म्हणजे
हो, काय झाला माहिती हा?
सांगा सांगा.
माझो मोठो दुधाचो धंदो हो.
अरे छान छान.
होय तर दिवसा दिवसा पाच पन्नास लिटर दूध काढतोय मी.
हा, पोटा पाण्याचा. अरे वा.
आणि गडबड झाली. गडबड कशी झाली?
काय गडबड?
आजीन माझे काय केले, आजीन माझे काय केले ठाऊक हा?
हा, काय काय केलं तुमच्या आजीने?
येण्याच्या जाग्यावर म्हशीक बांधले.
हा.
माझो रोजचो व्यवसाय ह्यो.
अरे वा.
सकाळी उठतोय दूध काढतोय. पण काय झाला, आजीन म्हशीच्या जाग्यावर लेडो बांधले, माका ठाऊक ना.
हा.
मी आपलो दिवो घेतलोय आणि दूध काढूक गेलोय.
हम्म. हा हा हा.
दूध काढूक गेलोय तर काय पाणी मार मार मारतय हो.
आणि
आणि काय करतलो, पाणी मारून झाला पुण्यात हात घातलो.
हा हा
हात घातला तोशीनी जी लात मारून जी दिल्या ती डोळ्यालाच मारल्या तरी बरा डोलो फुटलो नाही.
हा, म्हणजे हळू लागला.
हा, आता कसं झाला?
अहो, पण बघायचं आणि पुढचं कार्य पार पाडायचं.
आता आता बघतलाच कसा लोटकी जागा म्हणायचा आज्यान सगळं ह्यो घोटालो केलो.
म्हणजे हा, बरं, असू दे असू दे.
आता काय झाला?
आता मला सांगा, तुमच्या या नाकाच्या खाली जी तुमची पुरुषार्थाचं जे भूषण म्हणतात ना, ती मिशी एका बाजूने दिसत नाही, एका बाजूने दिसते.
हा,
हा काय प्रकार?
तिला मालीन मला ह्या बघूकच नाही.
म्हणजे काय काय झालं?
काय झाला माहिती हा? राजाच्या चेडवाचा लगीन पुण्यान धनंजय न्हावी नेल्लातलो नेल्लातलो त्याच्याकडे गेलोय आणि त्याका सांगलोय सगळा सुलसुलीत कर.
हम्म. अरे वा. हा. हम्म. हम्म.
सगळा त्यांनी सुलसुलीत केल्यात.
हा, काय झालं?
पण काय झाला, काय झाला, त्याचो जीव होतो तो पटकन मालावलो आणि लई खुंजली होता पाता त्यांनी एके वाटेचा काढला.
अरे बाप. हा हा,
मी बघूकच नाही. आता तुम्ही बघला सुना तरी बरा.
म्हणूनही असं आहे, असं आहे असं आहे.
हा,
अहो, इकडे बघा तरी, हे असं काय?
काय झाला?
हा पोटाचा डेरा एवढा मोठा कसा काय दिसतोय?
ही गजाल तर सांगाकच नको ऐकला.
म्हणजे म्हणजे
हो, आमच्याकडे बाई ना
काय सांगताय? मग जन्माला कशी लोक येतात?
बाई. अरे ती राहिले.
मग?
बाई म्हणजे कसली? पाणी खात ती गोल गोल
हा म्हणजे विहीर, म्हणजे विहिरीत पाणी असतं ना.
ती हिरवी नव्हे. गोल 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 डबको आणि त्या डबक्यात पाणी, त्या डबक्यातला पाणी वरते तो पतालो पडता
हा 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 म्हणजे त्या डबक्यामध्ये पा कचरा पडतो.
आणि तो पडता तो फुटता, तो फुटता तो आम्ही खातो.
हा, कुसतो त्याच्यामध्ये. हा,
ऐकला?
म्हणजे ते पाणी तुम्ही पिता.
आमच्यातले जर तुम्ही इला तर बाय माणूस खुयचा आणि झील माणूस खुयचो काही एक तुमका कळाला नाही.
हा, म्हणजे
बायल माणूस जातात आणि झील माणूस सुद्धा असतात.
म्हणजे सगळ्यांची अशीच परिस्थिती. अरे वा, छान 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 छान
हा काय बघतात आणखी आणखी
छान. पण हे जे लग्न आहे ते राजकर्त्यांसाठी आहे.
हा
आता योगायोगानं तुम्ही आला आहात, बघूया पुढे काय होतं ते. तेव्हा हा, अहो हे राजकर्त्यांचा इथे जो स्वयंवराचा कार्यक्रम आहे तो काशीनरेशांच्या तीन ज्या मुली आहेत त्यांनी जो आरंभलेला स्वयंवराचा कार्यक्रम आहे तो देशामध्ये त्या राजकर्त्यांसाठी आहे.
राज राजकर्त्यांचं हा म्हणजे अंतुल्यान आमच्याकडे जो कागद दिला तो फक्त.
हा म्हणजे तुमच्यापर्यंत आमंत्रण पोहोचलंय खरं.
हा हा
असू दे असू दे, बसून घ्या इथे, बसून घ्या, आसनस्थ व्हा.
खुश खाली बसा, बसा घाला बसा घाला.
हा, मग काय झालं?
खाली बसणारो नु, खाली बसणारो नु.
हा, अहो या समोर तुम्हाला जे सिंहासन दिसतायत ना तिथे सर्वत्र राजकर्ते विराजमान झाले.
राजा खुलतो का?
आता ही जागा खाली आहे.
राजा खुलतो तो तरी दाखया माका चमत्कार करू गो नको होय.
अरे हा हा, खरंय खरंय खरंय. या ते पहा, या राज्याचे राजकर्ते राजकर्ते काशीराज.
म्हणजे वैद्य बसलत ते वैद्य बसलत ते आहे राजू तुमका करताय हो
हा जा.
आहे आशीर्वाद.
नमस्कार. आणि हकिया कोण? हे हकिया कोण?
सगळे राजकर्ते या स्वयंवरासाठी आले.
वडाच्या वर बसले
हे ब्रह्मतनय नारद महामुनी.
हा नारळ आणलं नको नारळ असा ते तुमचा करते हो नारळ जाणू.
हा, आणि इथे बसले त्याला. अहो
होईल लवकर.
हा लगेच. आणि ते कोण?
झाली आहे.
हे हे राजकर्ते आहेत जे या स्वयंवराला उपस्थित झाले.
हा बरा राजानू काय करते हो नमस्कार.
आहे
झाली ना सगळ्यांची ओळखी?
आता सगळ्यांची
आता तुम्हाला दाखवलेली ही तुमची जागा आहे, तुमचं सिंहासन, इथे विराजमान व्हा.
पैसे बसा जरी आता सगळ्यांनी कसा
हा बसा ना. इथूनच येणार हाच मार्ग आहे.
आणखी आणखी नाही मा.
नाही नाही, दुसरा मार्ग नाही.
हा काय हरकत नाही बसतोय.
बसा.
देवर्षी,
काशीराज, विलंब नकोय.
यावेळी सर्व राजकर्ते आलेले आहेत.
जरा जरा विलंब कित्याक होयो येऊ नको.
माझ्या कन्यांना हाक देण्यासाठी मी तत्पर होतोय. हे बाळ अंबा अंबालिके, अंबिके लवकर. मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद. यावेळी स्वयंवर मंडप भरलेला आहे. सर्वांना मानाप्रमाणे नमस्कार करण्यासाठी तत्पर व्हा.
पण राजे, आम्ही तर ऐकलं होतं तुमच्या तीन कन्या आहेत, मग आज मंडपात दोन मार्गस्थ म्हणजे विलंब होतोय कुठंतरी.
हा हा सत्य मार्गस्थ आहे. हा सत्य. कसं कसं अवा तिच्याच मार्गस्थ आहे.
अरे पण काशीराजा, आतापर्यंत
आहे मंगलमय आशीर्वाद. विलंब कशासाठी? हो बाबा. यावेळी स्वयंवराला विलंब होतोय. विलंब न करण्यापेक्षा लवकरात लवकर ही राजकन्या बसलेली आहे.
बाय माझ्या आवशीनो बरा करा हो, माझ्या बाई आवशीनो बरा करा. आता म्हणतो
असं असेल ना,
हा विलंब नकोय.
या दोन अत्यंत दहा बोटानं प्रेमाची प्रेम पुष्पमाला इच्छित वराच्या कंठी मनपसंतीचा स्वयंवर अर्पण करण्यासाठी मी तत्पर होणार आहे.
हा विलंब नको आहे.
हार वाहते हार वाहते प्रेम आज दिवस.
थांबवा, थांबवा हे स्वयंवर थांबवा. माझे.